शेतमाल वाहतूक करत असताना धुळ्यातील देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील मुंबई आग्रा महामार्गावर अपघात झाला होता. या प्रकरणी ट्रॅक्टर मालकावर गुन्हा दाखल करण्याऐवजी मोटार अपघात दाखल करून अपघातग्रस्त वाहन सोडून देण्याच्या बदल्यात देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील आणि हेड कॉन्स्टेबल रवींद्र मोरानीस यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपयांची लाच मागितली होती. दरम्यान या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती मिळताच त्यांनी सापळा रचत पथकानं लाचखोर पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना रंगेहात अटक केली आहे.
अ, या प्रकरणातील जे तक्रारदार आहेत त्यांचा अ, ट्रॅक्टर हा मुंबई आग्रा हायवेवरती अ, देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याचा काही किरकोळ अपघात झाला होता आणि या अपघातासाठी अ, देवपूर पोलीस स्टेशन येथे मोटर अ, वाहन अपघात प्रकरण दाखल करून अ, हे जे काही अपघातग्रस्त वाहन आहे ते सोडून देण्यासाठी अ, देवपूर पोलीस स्टेशनचे जे काही प्रभारी पी एस आय हरिश्चंद्र पाटील आणि अ, त्या ठिकाणी कार्यरत असलेले अ, हवालदार रवींद्र मोरानीस यांनी अ, पाच हजार रुपये लाचेची मागणी तक्रारदाराकडून केली होती आणि ही लाचेची मागणी अ, झाल्यानंतर त्यांनी पंचांसमक्ष जी लाचेची रक्कम आहे रुपये पाच हजार ती अ, स्वीकारताना त्यांना रंगेहात ए सी बी धुळेच्या पथकाने अ, पकड पकडले आहे आणि त्यांच्याविरुद्ध आता देवपूर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अन्वये अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणताही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी अ, लाचेची मागणी करत असल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे अ, या कार्यालयास किंवा आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क साधावा. धन्यवाद.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.